टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हम्म.
Sachin Bhaiya, तुम्हाला मी 3 दिवसापासून फोन करत होतो, तुमचा फोन लागत नव्हता.
बर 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 कुठून बोलतोय तुम्ही?
सातारा.
बर, बोला.
काय नाही, ती भांडणं झालेली आमच्या मंडळीची माझी.
हम्म.
तुमचा मोबाईल 3 दिवस बंद लागत होता, स्विच ऑफ बंद होते.
बर बर प्रॉपर कुठले तुम्ही?
सातारा सातारा सातारा.
सातारा डिस्ट्रिक्ट का?
हो हो हो.
गाव कुठला?
आती आती.
हां.
सातारापासून एक 10 किलोमीटर पुढं आपलं गाव आहे.
बर.
तुमच्या ग्रुपला फोन केला, ती म्हणले तुम्हाला 5 मिनिटात फोन करतो, 10 मिनिटात फोन करतो. करमाळ्याला कुठं ऑफिस आहे करमाळ्याला?
हम्म.
ते म्हणले फोन करतो, पण त्यांनी काय मला फोन केला नाही पाहिजे. ते मंडळी आमची गेली भांडणं करून, ते तुम्हाला फोन केला होता मी.
काय?
हा.
काय विषय आहे?
विषय म्हणजे भांडणं करून गेली, त्याला मी जरा दारू पिऊन मारली होती.
बर.
तर ती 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 काय म्हणली माहिती आहे का? मी त्याला काय म्हणलं, मी तो गावातनं मोबाईल दुरुस्त, त्याच्या मोबाईल दुरुस्त करून नेला तुम्ही.
बर.
मला माहीत नव्हतं असं असं म्हणजे ती निघून जायला असं म्हणजे वाटत नव्हतं, पण ती मला दगा देऊन गेली.
लग्नाला किती वर्ष झाले?
लग्नाला पोरगीचं लग्न केलं ते म्हणत मी 16 तारखेला मी तर आहे पुण्यात, त्या टेन्शनमध्ये त्याला आता आलो मी पुण्यात.
तुमच्या स्वतःच्या मुलीचं लग्न तुम्ही केलंय?
हो, मी केलं आहे, म्हणली होती मी केलं आहे. ते असं केलं तर मी आज 4 दिवस आहे पुण्यात.
लग्नाला किती वर्ष तुमच्या?
लग्नाला आमचे झाले की एक 22-23 वर्ष झाले की सर.
22-23 वर्ष झाले. मुलं किती तुम्हाला?
मला एक पोरगी एक पोरगा आहे.
एक पोरगी आणि पोरगा हो का?
हो हो हो.
मुलीचे लग्न केलंय?
हो हो.
बरं, बायकोवर मोबाईल आहे?
आहे की, आहे की.
बरं.
मग तीच मग मी तुम्हाला एक 2-3 दिवस जरा फोन करतो, तुमचा फोन का स्विच ऑफ.
बरं बरं मी जे काय विचारतोय जे ते सांगा.
हां हां.
काय काम करता तुम्ही?
मी काय म्हणतो, हमाली हमाली.
हमाली. मग तू आमदार का खासदार आहेस तू? हां, होय रे बेवड्या. हं?
नाही नाही, आमदार
दारू पितोस म्हणतो, दारू पितो आणखीन बोलतो मी दारू पितो, दारू पिऊन भांडणं केलं. हं?
नाही नाही, आमदार खासदार नाही. दारू पितो म्हणजे कसं, संध्याकाळी पितो दारू, पण ती उलटं सुलटं बोलल्यामुळे मी आमची भांडणं झाली.
अरे उलट सुलट तू किती डेअरिंग मार आणखीन दारू पिऊन आणखीन बोलतो, डेअरिंग बोलतोय मला, आणखीन मदत मागतोय का? हां.
नाही साहेब, मी तुम्हाला खोटं बोललोच नाही, तुम्हाला खोटं बोललो का मी?
समोर जर राहिला असतं ना तर नागळ करून मारला असतो मी असं दारू पिणाऱ्या माणसाला. हां. अरे बिना दारू पित तर मार ना, मी तुला काय बोलणार नाही, पण असं कुठे असतं का?
नाही नाही नाही, तुम्हाला
दारू पिऊन भांडणं केलं तरी विचित्र असतं ना.
नाही नाही, मी तुम्हाला खोटं बोललो का साहेब? तुम्हाला दुसरं सांगितलं की खोटं बोलतो मग बोललो काय मी असं?
हो मग दाद्या दाद्या मी मान्य करतो, पण दारू पिऊन दादा, दारू पिऊन काय फायदा मला सांग?
हां हां.
दारू पिऊन पूर्ण आयुष्य पूर्ण घटतं, पूर्ण पूर्ण वायपट आहे पूर्ण.
नाही, मी टेन्शनमध्ये होतो जरा, त्यामुळं मी कसं माहिती आहे का, आता मी सुद्धा याला त्याला 4 दिवस.
हॅलो.
दारू. हॅलो.
हां बोला की, बोला की.
तू दारू पिऊन आणखी तुम्ही डायरेक्ट मदत मागताय म्हणल्यावर किती चुकीचं आहे.
नाही नाही, ती त्यासाठी नाही म्हणजे दारू पिलो मी. ती काय झालं माहिती आहे का, ते पोरगं माझ्यापाशीच आहे, पोरगं आहे घरी, मी आता इकडे आलो पुण्यात.
अरे मित्रा, मी काय म्हणतो, टेन्शन सगळ्याला असते. दारू पिऊन टेन्शन असं दाखवायचं गरज काय? हां, दारू पिऊन टेन्शन दाखवायचे म्हणजे चुकीचं आहे ना.
नाही बरोबर बरोबर.
हां
नाही नाही, तुम्हाला मी नाही दोन तीन फोन तुमचा फोन पण होता, तीच म्हणलं तुमच्यापासून काय मदत मिळते बघावं म्हणलं, त्यात फोन केला.
दादा, माझ्याकडे रोजचे 1000 मॅटर आहेत.
हां बरोबर. नाही तुमचं मी यूट्यूबला साहेब बघितलं की.
चुकी आहे का सांगा दारू प्यायचं?
नाही हे चुकी आहे. हां नाही हे माझी, मग तुम्हाला मी सरळ पहिले म्हणलं की दारू पिऊन म्हणलं की मग.
आणखीन म्हणताय तुम्ही, मी आणखीन म्हणताय मी हमाली काम करताय म्हणून.
हो हमाली काम करतो की, हमाली काम करतो म्हणजे गाड्या भरण्या असं असतं माझं, हमाली काम करतो, ते संध्याकाळी मी घेतो सर असलं.
काय चुकीचं आहे, असं नसतं.
आणि त्याने काय केलं माहिती आहे का, माझा नंबर तुम्ही टाकले ब्लॅकलिस्टला.
टाकणार ना तुम्ही दारू पिऊन त्यांना मारणार भांडणार म्हणजे
हो हो नाही हे खरं आहे, हे खरं आहे.
चुकीचं आहे का नाही?
हो चुकी साहेब, बरोबर, सगळं बरोबर आहे. मग तीच म्हणलं जरा आता तुम्हाला फोन केला होता, जरा बघा काय होत असतं तर असं म्हणतो मी.
आता मी मदत करायला बसलोय, माझ्याकडून जे होईल ते मदत करतोय, पण असं चुकीचं आहे का नाही तुम्ही? तर तुम्ही दारू पिऊन असं दारू पिऊन ते मारणार तुम्ही फॅमिलीला, मला मदत मागणार म्हणजे
नाही नाही चुकीचं आहे. नाही आता दारू पिणारच नाही मी. आता कसं आहे माहिती आहे का, ते टेन्शनमध्ये पिलो मी, असं झालं.
टेन्शनमध्ये पेलं मला माहिती आहे, तू मला माहिती आहे तू टेन्शनमध्ये पेलं काय पेलं मग.
हां. जाशील ना? हो तेवढं.
आता तुम्ही मदत मागताय.
हो साहेब तेवढं बघा झालं तर तेवढं काय म्हणजे.
तेच तुम्ही आता मदत मागताय आणि तुझ्या बायकोला मी पाठवलं तर आणखी तिथं मारा तुम्ही.
हो.
हां,
नाही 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 तिला आता मी मारणार नाही काय नाही. कसं आता मग आता 4 दिवस झाले म्हणजे आमचं खायचं वांदं, आंघोळ नाही पोराला, पोरगं इकडे तिकडे एकटंच आहे घरी, कपडे नाही काय नाही, म्हणून म्हणलं बघावं जरा जेवत असतं तर असं म्हणत होतो.
हॅलो,
हा बोला साहेब, बोला की.
चुकीचं असतंय, असं नसते दादा. दारू प्यायचं नाही.
हां हां.
दारू पिणं असं खूप पूर्ण आयुष्य पूर्ण बरबाद करून घ्यायचं काम आहे, असं नसतंय.
नाही बरोबर बरोबर. जरा बघा झालं तर काय असं म्हणतो तसं काय.
चुकते राव तुम्ही दारू पिऊन मारताय त्यांनी म्हणलं.
नाही मी तुम्हाला सरळ म्हणलं की दारू पिऊन मी माझी दारू पिऊन मारली होती टेन्शनमध्ये, मला उलटं सुलटं बोलले म्हणून मी हल्लं असं तुम्हाला म्हणलं होतं, दुसरं काय नाही.
अहो टेन्शन सगळ्याला असतं हो, काय त्यामध्ये.
म्हणजे उलटं. हो टेन्शन सगळं असतं.
टेन्शन पण असं चुकीचं आहे तुमचं, चुकीचं आहे का नाही तुम्ही सांगा मला.
नाही चूक माझी चुकी आहे की साहेब, माझी चुकी आहे. मी तुम्हाला नाही म्हणलं नाही, माझी चुकी आहेच. म्हणजे मी तुम्हाला साहेब खोटं बोलतोय, माझी चुकी आहे ही मला सहज सांगितली की माझी चुकी आहे म्हणून. हॅलो हॅलो.
असं करू नये चुकीचं काम.
हां
असं चुकीचं काम करू नका.
मग आता नाही पण चुकी करणार त्याला बघा तुमच्यापासून काय मदत झाली तर म्हणजे त्यावेळेस फोन केलं तुम्हाला.
हॅलो.
हॅलो.
आज तुम्हाला नंबर देऊ का म्हणजे आमच्या?
काय नाव बायकोचं नाव?
कविता राठोड.
तुमचं?
माझं नाव रमेश राठोड.
बर. मुलगा कुठं असतो?
मुलगा आमच्या आई वडिलापाशी यात्रेमध्ये, मी आहे पुण्यात शिवाजीनगरला.
मी बोलतो पण ह्याच्या पुढे जर दारू प्यायला तर माझ्या एवढं वाईट कोण नाही दादा सांगतोय.
हा.
बोलतो मी माझ्याकडून जे होईल ते मदत करतो, पण ह्याच्या पुढे दारू पिऊन तसं जर कसं केला तर माझ्या एवढं वाईट कोण नाही.
नाही नाही भैया, नाही नाही, तुमचं मी सगळं यूट्यूब बघितलं आहे. तुम्हाला मी एक नाही 2-3 दिवस फोन करतो, तुमचा फोन बंद बंद लागत होता. असं तुम्हाला मी 2-3 दिवस फोन करतो, पण तुमचा होता मोबाईल स्विच ऑफ. असं होतं.
बर बर ठीक आहे. सांगा सांगा नंबर सांगा.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां हॅलो.
हां, कविता राठोड बोलतोय का म्हणलो?
हो, कविता राठोड बोलते. तुम्ही कोण बोलता सर?
ताई मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य, सामाजिक काम करतोय. तुमच्या मिस्टर आपल्याकडे फोन केले होते. त्यांनी म्हणतात की भैया थोडीशी गोष्टी भांडणं झालं आणि ती निघून गेली ती.
हां. भांडणं नाही आहे हे आता सांगायला तर काय दादा, मी तुमच्या बहिणीसारखी आहे. मला मरणाची त्यांनी मारली, नरड्या पाय देऊन देऊन मारली त्यांनी. चटक सगळ्या अंगावर येत माझ्या. मला अख्ख्या रात त्यांनी अख्ख्या घरात मारले त्यांनी, अख्ख्या घरात.
बर बर.
हां, त्यांनी नरड्यावर पाय दिले. एवढं त्यांनी कधीच मारत नाही आहे मला, पण पहिली स्टार्टिंगला त्यांनी मला एवढं मारलेलं आहे. आणि घराच्या बाहेर आहे मी, आई लोकांपाशी आहे. हा, पोरं पोरीचं लग्न झालेलं आहे, मुलगा तिथं आहे अतिथमध्ये गावात आहे. हां, त्यांनी मला घरातनं मारून बाहेर हाकली. ही बाहेर दोन दोन दिवस तीन तीन दिवस बाहेर हिंडते ती. पोरं बाळं वाऱ्यावर सोडलेली आहेत. घरात थांबायचंच नाही म्हणतात. मग कसं काय त्यांच्यापाशी राहायचं तुम्ही सांगा. तुझी गरज नाही म्हणतात. मग ही बाहेर हिंडतात.
नाही नाही, त्यांना बोललो मी चांगला, त्यांनी दारू पिऊन मला बोललं की दारू प्यायलो होतो थोडं, दारू पिऊन मी त्यांना भांडणं केलो. तर त्याला मी चांगल्या गोष्टींमध्ये त्याला प्रत्युत्तर चांगला धडा शिकवलो मी.
लय पिते दादा, लय.
हरामखोर म्हणलो, दारू कशाला पितोस म्हणून त्याला चांगल्या गोष्टीमध्ये शिकवतो, धडा शिकवलोय मी.
नाही दादा, त्या दिवशी मी खरं सांगते, संध्याकाळचा आज पहिला गुरुवार आहे तेव्हाचा, खोटं बोलत नाही आहे, उपवास आहेत. मी मला ना त्या दिवशी मी आईबाबांच्या हातीला लागली नसती, त्यांनी मारून मला पुरली असती. मला तिथं खड्ड्यात त्यांनी मारून मला खड्ड्यात ढकलली त्यांनी.
बर बर.
मारून खड्ड्यात ढकलली, नरड्यावर पाय देत होते, सासू होते, सासरे होते, दीर होते, सगळे होते, सगळे बघत होते, तरी त्यांना ऐकलं नाही. ते सगळं म्हणले का तू एवढं मारतेस, लोकांची पोरगी मरल, पण त्यांनी काहीही ऐकलेलं नाही आहे. मला एवढं मरणाचं मारलं की मला रस्त्यानं चालायला मी 2-3 दिवस झाला ॲडमिट होते. आता घशाला जरा बोलायला येते मला, तर नरड्यानं असं बोलायलाच येत नव्हतं दादा मला.
बर बर बर. त्याने म्हणतात की दादा निघून गेलीत, काय फोन उचलत नाही, माझा नंबर माझा पूर्ण ब्लॉक लिस्टमध्ये टाकले, त्याने फोन पण उचलत नाही.
हां. हा, नुसतं तुम्ही सांगा, फोनवर जरी तुम्ही फोन केला तर तुम्ही जर सरळ माझ्याबरोबर बोलला तर मी फोनवर बोलू शकते. तुम्ही जर वाकडं जरी माझ्याबरोबर बोलत असला, जर मला शिव्या गाळ्या तिकडून जरी तुम्ही घालत असला तर मग फोन उचलून काय फायदाच नाही आहे ना माझा त्यात.
बरोबर बरोबर.
हा, म्हणून मी ब्लॉकवर सारखं आई बहिणी ही सगळं टेन्शनमध्ये असते ती, त्यांना टेन्शन ही देते ती. आणि सगळ्यांबरोबर कधी बोलायचं नाही, बहिणींबरोबर बोलायचं नाही, भावांबरोबर बोलायचं नाही, कुणाचा फोन येऊन द्यायचा नाही, ही असं एवढं असं करते दादा. मग काय सांग करायचं तुम्ही सांग. माझ्या भावांसंग कधी त्यांच्या संग असं लागून नाही, त्यांच्या संग फोन लावणार नाही, सासू सासऱ्यांना बोलणार नाही, काही नाही. त्यांच्या मनानं त्यांच्या मतानं चालायला लागले ते.
बर बर. त्याला दारू पिते म्हणला, त्याला मी चांगला आणखी धडा शिकवतो त्याला. मी मगाशी बोललो चांगला त्याला, आणखी गोष्टीमध्ये बोललोय मी त्याला.
नाही दारू पिते. हां, लय दारू पिते ती. मग परणाच्या बाहेर एकदम दिवसाचे दारू म्हणलं तरी पिऊन कामावर नाही जाते ती. आणि इतकं ना मारले नाही त्यांनी पहिले स्टार्टिंगला मला एवढं मारले दादा ना, ते त्यांनी कधीही मारत नाहीये मला. त्या दिवशी मला आणि हेच मी तोंड राहिलं नसतं, माझ्या आईबापांना मी तोंड दाखवलं नसतं तेव्हा त्यांनी मला असं केलं त्यांनी. तर
मग काय करा ह्याला, तुम्ही काय करा, गोडीत बोलून घ्या तुमच्या घरी आणि त्याला चांगलं तिथं धडा शिकवा तुम्ही.
त्यांना दादा मला मी खरं सांगते तुम्हाला, माझ्या भावाकडे मी खोटं नाही बोलणार, मला त्यांच्यापाशी राहायचंच नाही. ते माणूस घाती आहे, कारण की ती माणूस गोड बोलून येतेत मला राहू म्हणतात. मी आईबापांना सगळं सांगतात, मी मारत नाही, मी शिवेगाळ्या घालत नाही दादा. आणि तिथं नेऊन आणि मला तिथं हानमार करतात, प्रत्येक वेळा हानमार करतात. तरी मी आईबापांना कधीही सांगितलं तर त्यांनी पहिले स्टार्टिंगला मला एवढं मारले की जगाच्या बाहेरच मारले त्यांनी मला.
बर बर बर.
त्यामुळे माझे आई बापा म्हणते ते तुला उद्या नेऊन जरी खलास करून मारून टाकलं तर तू पळून कुठं गेला तर आम्ही कुणाला धरायचं, असं ते म्हणते.
हं, हं. हं, हं.
म्हणून मी आता सध्या आईकडे आहे, इकडं गावाकडे आहे मी आईंच्याकडं. आणि ती सुद्धा पोरगं घरी आहे तरी दादा त्यांनी लक्ष देत नाहीये पोरावर. मी स्वतः पिऊन खाऊन येतात, पोरगं पण एक चांगलं मोठं आहे तिकडं सासू सासऱ्यांच्या तिथे.
मग नको, नका जाऊ, नका जाऊ मग तुम्ही. त्याला मी चांगला माझ्या गोष्टीमध्ये धडा शिकवतो. तुम्ही काय करा, एकदा तुम्ही त्यांच्यात तुमच्या घरी बोलून घ्या त्याला. मग घरी बोल आल्यावरच तुम्ही तिकडे त्याचं पूर्ण तोडगा काढूनच जावा, असं जाऊ नका.
सगळं दादा गोड बोलतात सगळं. आमच्या आईला बहिणींना मी कधी मारत नाही, कधीही करत नाही, नेऊन त्यांना गोड.
मग त्यासाठीच मी काय म्हणतो, आता जरा गोडीत बोलून घेतलो ना घरी तुमच्या, तर चांगला त्याला धडा शिकवा.
हां हां हां.
मी त्याला मग मी पण माझ्या माझ्या गोष्टीमध्ये त्याला धडा शिकवतो. असं खोटं बोलून जरा करत असेल तर त्याला बोलतो मी, तू जा तिथे घरी तुझ्या सासरवडीला, तिथे बाबा तुला पाठवून देईल म्हणून त्याला पाठवून देतो मी, ठीक आहे.
नाही ना. हां चालेल. हां
असं जर खोटं नाटं बोलून जरा मदत मागतोय म्हणलं त्याला चांगला धडा शिकवा त्याला.
बरं चालते दादा. बरं बरं चालते दादा.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा भैया बोल ना.
हा, बोलणं झालं. अरे किती हरामखोर माणूस आहे तू, दारू पिऊन किती कुत्र्यासारखं मारतोस म्हणून तू आणखी बोलतो का?
बरं बरं.
हो रे.
नाही नाही, तुम्हाला म्हणलं की भैया मगाशी म्हणलं की तुम्हाला मगाशी दारू रुपये भांडणं झाली, मगाशी म्हणलं की मगाशी म्हणलं की
हा, तुझ्यासारखं माणूस नालायक माणूस कोण नाही असं येड्यासारखं. हा, नरड्यावर पाय ठेवून मारतोस म्हणून तू आणखीन.
बरं ते काय नाही नाही, ते नालो पाय ठेवला नाही तुम्हाला तर काय काय बी भांडणार.
तू काय कर दादा, ऐकून काय कर, तू काय कर, तुझ्या सासरवडीला जा, बोललोय मी त्यांना. त्यांचे काय बघ, त्यांची समस्या ऐकून तू तुझ्या बायकोला घेऊन ये जा. बोललोय मी, जा.
नाही, ती सासवडमध्ये नाही, सातारामध्ये आहे ते, सासवडी नाही ते.
नाही, सासरवडीमध्येच आहे आता माझं बोलणं झालं.
बरं बरं, हां हां.
हो हो.
पण ते काय म्हणले, येणार की नाही, काय कसं काय?
हो, येतो म्हणले, जा ते सासरवडीला, मदत कर तुला, काय ते मार्क काढतील ते लोक.
बरं बरं तीच मग ती अहो सासवडी नाही भैया, सातारामध्ये आहे ती, ते बहिणीपाशी.
ठीक आहे. अरे दाद्या, सासरवाडीमध्येच आहे तू, सासरवाडीमध्ये जा, तुझ्या सासऱ्यापाशी सासूपासून काय मार्ग निघते, बायकोकडे जा, जा मार्ग काढून तुझ्या बायकोला घेऊन ये. ठीक आहे.
मग तुम्ही बोला ना बाहेर, बोला की नाही?
हो, बोलणं झालं, झालं माझं बोलणं.
चालेल ना?
हो.
चालेल चालेल.